ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडातील प्रमुख चौकामध्ये असणाऱ्या डिजिटल फलकामुळे शहराचे विद्रुपीकरण. कुरुंदवाड शहरातील प्रमुख चौकात विशेष करून मारुती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, समित्र चौक, महाराणा प्रताप चौक व शिवतीर्थ चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाहिरातींचे व अभिनंदनाचे डिजिटल फलक मोठ्या प्रमाणात लावण्यात येत असल्याने या चौकाचे विद्रुपीकरण होत असून याकडे नगर परिषद प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसत आहे.
कुरुंदवाड शहर संस्थानिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून कोल्हापूर जिल्हा सीमा भागात ओळखलं जातं. इथूनच जवळ असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तप्रभूंच्या दर्शनाकरिता व खिद्रापूर येथील जगप्रसिद्ध कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी पर्यटक व भाविक महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या ठिकाणाहून येत असतात. या ठिकाणी जाण्यासाठी कुरुंदवाड हे मध्यवर्ती ठिकाण आहे. या शहरातूनच श्री क्षेत्र नृसिंहवाडी व खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिरकडे जात असतात. यामुळे या शहरातील प्रमुख चौकातील व प्रमुख मार्गावरील लावण्यात आलेले डिजिटल फलक हटवून त्या ठिकाणी शहर सौंदर्यीकरण करण्यासाठी नगरपरिषद प्रशासनाने विशेष प्रयत्न केले पाहिजेत, मात्र ते होताना दिसत नाही. यामुळे नगरपरिषद प्रशासनाविरोधात नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. नगरपरिषद प्रशासनाने शहरात लावण्यात आलेले डिजिटल फलके तात्काळ हटवावी अशीही मागणी सुज्ञ नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.